बाभिमाचा त्याग ठेवा ध्यानी, करू नका भीमाशी बेईमानी. बाभिमाचा त्याग ठेवा ध्यानी, करू नका भीमाशी बेईमानी. लाचार झाले कार, बलवान तुम्ही व्हार. लाचार झाले कार, बलवान तुम्ही व्हार. प्रत्येकाने बना स्वाभिमानी, प्रत्येकाने बना स्वाभिमानी, प्रत्येकाने बना स्वाभिमानी. सांगा भीम कुणासाठी लढला, भल्या भल्या पंडिताशी भिडला. सांगा भीम कुणासाठी लढला, भल्या भल्या पंडिताशी लढला हो. उंच नवा इतिहास घडला, एक क्षण नवाया दवडला. संसाराची झाली धूळधानी, प्रत्येकाने बना स्वाभिमानी. संसाराची झाली धूळधानी, प्रत्येकाने बना स्वाभिमानी, प्रत्येकाने बना स्वाभिमानी. लढले आहे समतेची लढाई, ही लढाई संपणार नाही हो. लढले आहे समतेची लढाई, ही लढाई संपणार नाही. भीमाने ह्या लढाईच्या पायी सारे जीवन खर्चिले या ठाई. भीमाने या लढाईच्या पायी सारे जीवन खर्चिले या ठाई. तुम्ही उतरा या मैदानी, प्रत्येकाने बना स्वाभिमानी. तुम्ही उतरा या मैदानी, प्रत्येकाने बना स्वाभिमानी, बना स्वाभिमानी. धर्मामध्ये ज्यांच्या भेदभाव, त्यांच्या कडा का म्हणून जाव हो. धर्मामध्ये ज्यांच्या भेदभाव, त्यांच्या कडा का म्हणून जाव. घेत नाही भीमाचे नाव, त्यांचा आहे वेगळा चढाव.
घेत नाही भीमाचे नाव, त्यांचा आहे वेगळा चढाव. मनुराजे सुरू केले त्यांनी, प्रत्येकाने बना स्वाभिमानी. मनुराजे सुरू केले त्यांनी, प्रत्येकाने बना स्वाभिमानी, प्रत्येकाने बना स्वाभिमानी. किरण वाचा इतिहास आता आहे तुमची वेदनेची गाथा. किरण वाचा इतिहास आता आहे तुमची वेदनेची गाथा. हो बहुजना धरून या हाता, यापुढे येऊ द्या तुमची सता, यापुढे येऊ द्या तुमची सता. जिंकविते दिल्ली राजधानी, जिंकविते दिल्ली राजधानी. प्रत्येकाने बना स्वाभिमानी, प्रत्येकाने बना स्वाभिमानी. बाभिमाचा त्याग ठेवा ध्यानी, करू नका भीमाशी बैमानी. लाचार झाले कार, बलवान तुम्ही वार. प्रत्येकाने बना स्वाभिमानी, बना स्वाभिमानी, बना स्वाभिमानी, बना स्वाभिमानी, बना स्वाभिमानी. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. माझं चॅनल बुद्ध पाठ आहे. कमेंट करा, सबस्क्राईब करा.